कार मंडळी, तर बघा आपल्याला हुरडा करायचा आहे, आता हुरडा भाजायचा आहे. तर बघा आता हे सामान आणलंय मी, गौरी आणले तर गोळा करून, त्याच्याबरोबर हे ज्वारीचे पण हुरडा करायचे कणसं आणले तर. तर हे बघा कणसं आहे ती आताच उपटून घेऊन आले मी. तर आता सगळे आपापल्या कामात बिझी इथं. तर मला म्हणले तवर तयारी करतो वर तू आता खड्डा खांदायचा आणि त्यात हार करायचा आहे. तर बघा आपण पुढचं कसं हा हुरडा तयार करायचा असतो हे चला बघा. आता आपल्याला इथे एक असा छोटासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये गौऱ्याचा हार करायचा आपल्याला. तर हे बघा एवढा खड्डा खांदलाय आता, अशी माती लावून. हे बघा एवढा खड्डा खांदलाय आता.
एक मला एवढं बुकराई नाही आता करायचं काय?
राहू मी टाकते ह्याच्यात थोडं आयचण टाकायचं आणि टाका थोडं कोरडं, ओलं आहे थोडं म्हणून त्यात थोडंसं हे टाकायचे, कोरडं करायचे, कारण पाणी ते आधी पावसाचं ओलंच आहे त्याच्यामुळे ते बस झालं की बस.
अगं दम दम दम. हा हा.
तर आता ह्याच्यात आयचण टाकायचं थोडंसं. आता हार करायला लागले ते हार होतंय आता. हार केला की ह्याच्यात पुन्हा मग कणसं लावायचे चौकून. तर हार पडूस तर म्हणलं कणसं मोडून घ्यायचे आपण. हे असा खड्डा तयार करून बघा, कुणाला माहिती नसला ना हुरडा कसा तयार करायचा तर ही त्याची माहिती सांगायला लागलो आम्ही.
हे ऐका.
असा पूर्ण छोटासा खड्डा खांदायचा, त्यात आयचण टाकायचं आणि असे तुकडे तुकडे करून चौकून. तर आता मस्त हार पडून द्यायचा. तर गौरी अशा गोळा करून आणायच्या. आता हार पडतंय चांगला, आता चेतायला लागले हे. बस झालं ना ह्याच्यात आहे का ना?
हा, बस बस बस.
तर हे बघा आता मी पाटीत गोळा करून आणल्या होत्या. दूर लागतंय मग जरा पुन्हा पलीकडे इळा लागन बघा, खूप पलीकडे साईडला जरा. चला आता आपण हे कणसं मोडून घेऊ तर. तरी आता अशी कणसं मोडून घ्यायची छान म्हणजे, आणि आकूड आकूड नाहीत करायची, लांब काली ह्याला जाडे ठेवायची म्हणजे भाजायला येते तर पोळत नाही. तरी बघा आपण एवढी कणसं मोडून घेतली. थोडीशी करायचे तरी आपल्याला आता दिवस उशीर झालाय आज करायला. हे बघा उपटून आणायचे आणि छान छान असे कवळे कवळेच आणावं लागतात बघून. तर आता आपला आता हुरडा तयार झालाय. हे बघा असं कणीस आणायचं. आता हार पडतोय येत आता, त्याला लगेच तवर खायला सुरुवात होती. आता भाजलं की हातावर चोळायचं, पोत आणावं लागेल आहे का ना वरचा.
हा ठीक आहे.
बघा आमच्या उंच एवढी ज्वारी उंच उंच आली, उपटून आणली एवढी उंच ज्वारी आपली आपली दोन बांधणीचा कडबा येतो याला. बघा आता येते जनावरला टाकून हे ह्याला चिपड लागत असेल की आहे का ना खरं.
हो, एक चिपाड काढलं.
चला तर बघा आता मस्त हार पडलाय. आता टाकूया कणस आपण.
म्हणजे खेती तुला
चेतायला लागले चौकून. जेवढा हार पडन चांगला ना तेवढी चांगली कणसं भाजते. तर
सारखा एकीकडे बाजूला आणि सगळं झाकून टाक. हं.
दादा तुझं नाही रे दादा, येत पिलू तुला हे पोळत असतं बघा. मागं सरा तुम्ही नुसतं खायचं असतं बसून इथं एवढं लाईनीनं बसावं लागतं ह्याच्यावर. मी देते तुम्हाला, द्या इकडे बघ दूर लागतो का ना लेकर तू
लाव खाली वरी करले मग.
छोटा बच्चा छोटा बच्चा.
तरी खड्डा कमी उंच झाला काही किंवा आहे का ना.
कमी झाला हो.
तुम्हाला म्हणलं होतं मी आणि उकरायचा का दादा, दम पिलू
कुठे आता म्हणलं एवढे चार कणस आहेत.
तसं नाही दादा, बागामध्ये ठेवायचं.
कसं?
हुरडा खायचा म्हणलं की मग थोडी तरी परेशानी होणार, दूर तर लागणार थोडासा.
ते हाली की कणस अशी करा. दादा गप किर दादा तू
दादा दादा तसं नको पिलू करू, नुसतं बसायचं असतं बागा मांडी घालून. तो ते कसं असतंय ते कामाला एक सवय नाही आता. तरी आपण चटणी फिटणी आणि केलेली नाही कारण आज खूप उशीर झाला आणि आजीला उद्याच्याला जायचंय, त्याच्यामुळे म्हणलं चला पटदिशीन आपलं थोडासा करावा साधा सिंपल.
ते हालेव कणस हालेव कणस ते.
हातावर असं चोळायचं, आता हुरडा तयार होतो. हे गरम गरमच चोळावं लागते, पुन्हा गार झालं का ना की चोळत नाही की. हे कणसं इकडे पण बघावं लागतं तर भाजून जे भाजले की काही भाजलं बघा
इकडे ते गरम कर.
हे इथं गरम आहे.
दे नको.
हे का
दादा दम दोन मिनिट जमतो का तुझं थोडंसं?
हे का
हां ते असं चोळावं लागतं हातावर, पोळत हे पोळत गरम गरमच चोळावं लागते त्याला.
लागलं. काय करते? आणखी लागली? हा, आणखी लागली.
चला तर बघा हे झाला असा हुरडा तयार. हे कवळा कवळा लय छान कणस आहेत, पहिल्यांदाच कवळी राहते. तर तर पहिला देवाला ठेवू आपण,
आपण बहीण हा, चल बहीण.
पुन्हा आपण खायचा.
मी नाही बहीण तो.
तरी लसणाची चटणी होती आणि कुठलेली नाही कारण आज लय उशीर झाला.
आजी काय? आजी
ए दमार पिलू तुम्हाला बी देते लेकरांना दमावर, लेकरं मगापासून वाट बघत बसले ती. पण हे चांगलं फुकून द्यावं लागतं ह्याच्यात, हे असते कुसा असते ह्याच्यात. हा हातावर चोळावं लागते. निघते का तसं
दे ना.
दादा? द्यायला लागले दम ना ते फुकून.
लय जोरात भूक लागलं.
जोरात भूक लागली होय तुला?
हा, मला पण.
बरं देते दोघाला बी. हा
हा, मला बी.
हे लावू द्या मला कणस. बघा आता मी पाकडून देते तुम्हाला, छान तयार करून देते. हे बघा असा तयार झालाय. ह्याला पाकडायचं.
काढायची. चुकून लागलो.
आणि पाकडून मग खायचं. पाकडावं लागतं ह्याला.
कुठं हे करायला मला मला तुझं बघ दादा लक्ष लागलं होतं. मी तुला बोलत होतो ना, होतो पायाला गुडघ्याला तिथं लागलं होतं. नाही आलं वल्ल म्हणून आलं होतं थोड्या वेळ.
हो का, हे
आज चुकून लागलं माझ्याकडून. वल्ल म्हणून आलं होतं थोडं लावलं.
करपत बी कणसं. त्याला लय मोठा हार लागत असतो.
मला इथं गुडघे फुटले होते दोन दोन.
हा चला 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 चला.
फाटले.
तर बघा हे आपला झाला हुरडा तयार. आणि ह्याच्याबरोबर मीठ खायला आणि गुळ आणलेला आहे आपण थोडासा, कारण लसणाची चटणी बनवलेली नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लसणाची चटणी मस्त छान बनवून आणू. कांद्याच्या पातीची लसणाची चटणी असते, लसणाच्या पातीची चटणी. तर बघा आता लेकरांना छान झालाय का, एकदम भारी ना. तर हे बघा जरा मला तुम्हाला
हा ते पाहिजे
गुळ खायचा असतो.
मला
गुळ असा ह्याच्याबरोबर एकदम भारी लागतो.
मला मला
हं जरा दमाने खावा.
मला ते नाही येत जगा.
हां देते देते. बघा किती छान. या मग सगळे हुरडा खायला आमच्यात. एकदम छान मस्त Hurda Party होती. बघा कणसं भाजायला लागली आहे इथं करपायला. चला तर बघा हो आमचा हुरडा कसा वाटला हे नक्की सांगा.
लागते.
आणि मस्त कुणाकोणाला यायचं असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा Hurda Party कशी आहे ती लाईक करा आणि शेअर करा.